आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आमच्या क्रांती रघुवीर आमरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वीर बिरसा मुंडांचा.
संगमनेरमध्ये आदिवासी आरक्षण बचाव मोर्चात अकोले तालुक्याचा अभूतपूर्व सहभाग. चलो संगमनेर, उठलोय आम्ही, आमचं आरक्षण हिरावणार कोण, या घोषणांनी आज संगमनेरचे आकाश दणाणून गेले. सकल आदिवासी समाजाच्या वतीनं आयोजित आदिवासी आरक्षण बचाव मोर्चामध्ये अकोले तालुक्यातील शेकडो आदिवासी बांधव, तरुण तरुणी, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले. समाजाच्या डोळ्यात संताप, आवाजात हक्काची जिद्द आणि चालण्यात आत्मसन्मानाचा ठामपणा दिसत होता. या मोर्चात सतीशदादा भांगरे, दीपकराव पथवे, BSF Phodse, Popatrao Chaudhari, Tulshiram Katore, Vilas Agvile, Ghanesar, Akshay Ugade आदींनी या सहभाग घेतला. त्यांच्यासोबत अकोले तालुक्यातील असंख्य आदिवासी तरुणांनी आरक्षण आमचा जन्मसिद्ध हक्क आहे असा गर्जना करत एकजुटीचा संदेश दिला. या मोर्चादरम्यान आदिवासी संस्कृतीचं प्रतीक असलेला बोहडा पारंपरिक थाटात साजरा करण्यात आला. झांज पथक, ढोल ताशांचा नाद आणि नृत्याच्या तालावर गरजणाऱ्या तरुणांनी आदिवासी संस्कृतीचा अभिमान जिवंत ठेवला. समाज प्रतिनिधींनी मंचावरून संतप्त शब्दात सांगितले की जलजंगल आणि जमीन आमचा आरक्षण, आमचा अधिकार. संविधानाने दिलेला हा हक्क कुणाच्याही मर्जीवर अवलंबून नाही. आमच्या अस्तित्वाला, आमच्या ओळखीस धक्का दिला तर हा समाज गप्प बसणार नाही. या मोर्चात महिलांचा, विद्यार्थ्यांचा, वयोवृद्धांचा तेवढाच सहभाग होता. प्रत्येकाच्या हातात बॅनर, चेहऱ्यावर संताप, ओठांवर घोषणा, आदिवासी एकता जिंदाबाद, संविधानाचं रक्षण करो. या ऐतिहासिक मोर्चातून आदिवासी समाजाचा हक्क, सन्मान, आरक्षण टिकवण्याचा निर्धार प्रकट झाला. शेवटी आमचा हक्क आम्ही घेणार, लढत राहणार या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला.